शरद पवारांची वक्तव्य ही नेहमीच जे बोलतील त्याच्यापेक्षा वेगळी असतात. असा मी तुम्हाला 10 उदाहरणं देऊ शकतो. त्यांना वेगळा असा काही मेसेज द्यायचा आहे का की आपण सगळे तुम्ही थांबा जाऊ नका, आपण सगळे मिळून जाऊ वगैरे, असा काही मेसेज त्यांना द्यायचा आहे का? जाणाऱ्यांना थांबवून घ्यायचं आहे का? अशा प्रकारचे वेगळेच त्यामध्ये विचार असू शकतात. कारण ज्या पद्धतीचे निर्णय देवेंद्रजी आणि अजित पवार, एकनाथ शिंदे हे तिघं मिळून महाराष्ट्रात घेत आहेत ते पाहता स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सुद्धा एक चांगल्या विकासासाठी लोक निवडून देतील महायुतीला.
ऑपरेशन सिंदूर नंतर देशभरातील भारतीयांकडनं भारतीय सैनिकांचं आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करत आहेत. तर दुसऱ्या बाजूला आपण जर विचार केला तर विरोधकांनी देखील कोणत्याही पद्धतीने या सरकारच्या विरोधात किंवा सैन्याच्या विरोधात स्टेटमेंट दिले नाही, त्यांनी देखील एकीचं बळ देशात दाखवलेलं आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं राज्यामध्ये जर विचार केला, महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक घडामोडी घडताना पाहायला मिळतात. असा एक प्रवाह ऐकायला मिळतोय की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी एकत्र यावं, तर दुसऱ्या बाजूला ठाकरे कुटुंब, दोघं जे ठाकरे बंधू आहेत, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी देखील एकत्र यावं अशा प्रकारची लोकभावना सध्या निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. येत्या 4 महिन्यात निवडणुका घ्यावा स्थानिक स्वराज्य संस्था अशा पद्धतीचा निकाल हा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, आदेश तसे दिलेले. त्यामुळे आता राजकीय घडामोडी वाढायला सुरुवात झाली. राज्यामध्ये सत्ताधारी पक्षाकडे अनेक माजी नगरसेवक देखील येण्याचा ओघ वाढलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवशी सकाळची एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी एका दैनिकाला इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे की माझ्या पक्षातील काहींचा एक गट हा अजित पवार यांच्या पक्षासोबत जाण्याचा तयारी त्यांची दर्शवतो आहे. मात्र या संदर्भातला जर निर्णय घ्यायचा असेल, सत्तेत राहायचं किंवा सत्तेबाहेर राहायचं याबाबतचा जर निर्णय घ्यायचा असेल तो सर्वस्वी सुप्रिया सुळे यांनी घ्यावा असं त्यांनी म्हटलं आहे. या विधानाचा आता विचार, या विधानावर तर्कवितर्क लावले जात आहे. मात्र या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत भाजपाचे मुख्य प्रवक्ते Keshav Upadhye आहेत. केशवजी, LetsUpp मराठीमध्ये प्रथमतः तुमचं मी स्वागत करतो आणि शरद पवारांच्या या स्टेटमेंटकडे तुम्ही कसं पाहता?
खरं म्हणजे पवार साहेबांचं स्टेटमेंट नेहमीच हे नेमकं त्यांना काय सांगायचं आहे हे अनेक वेळा स्पष्ट न करणार असतं. तुम्हाला आठवत असेल 2-3 वर्षापूर्वी त्यांनी असाच निवृत्त होण्याचे संकेत दिले यशवंतराव चव्हाणच्या सभागृहातनं आणि मग सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहानंतर पुन्हा त्यांनी अध्यक्षपद पुन्हा ठेवलं. त्यामुळे ते जे बोलतात ते करतीलच किंवा त्यांच्या विधानात नेमका तोच अर्थ घ्यायचा का हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, तसं घेता येत नाही. हा त्यांचा इतिहास आहे सगळा आपण बघितला तर. त्यामुळे आता ते म्हणतात की निर्णय मग सुप्रिया सुळे घेणार आहेत, पण सुप्रिया सुळेंना नेमकं काय म्हणायचं आहे त्यांनी त्या आधी स्पष्ट केलं पाहिजे. आणि मगाशी तुम्ही असं बोलतो होता म्हणात की दोन्ही ठाकरे कुटुंबियांनी एकत्र असा लोकप्रवाह आहे, तर असं लोकप्रवाहाने दोन्ही ठाकरेंनी एकत्र असं त्यांच्यातल्या काही जणांना वाटत असावं, लोकांच्या मनात असं काही नाही. लोकांनी विकासासाठी भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार निवडून दिलंय.
आणि सातत्याने महायुतीवर लोक जनतेवर महायुतीवरती जनतेचा विश्वास आहे. राहता राहिला प्रश्न शेवटी कुणासोबत जायचं, अजित पवारांसोबत जायचं की नाही, सत्तेत राहायचं की नाही, काय विरोधात राहायचं, हा मला वाटतं निर्णय शरद पवारांच्या पक्षाला लवकरच करावा लागणार आहे. कारण ज्या पद्धतीची अस्वस्थता त्या पक्षात दिसतीये, किंबहुना महाराष्ट्रातही काँग्रेस पक्षातही अस्वस्थता आहे आणि त्यामुळे काँग्रेस पक्षातले काही इतर विरोधी पक्षातले लोक विकासासाठी एकूण जे पद्धतीने विकासाची गंगा आता सुरू आहे ती पाहता सत्तेसोबत भारतीय जनता पार्टीसोबत येत आहेत. त्यामुळे स्वाभाविकपणे जर शरद पवार गटातील लोकांना असं वाटलं की आपणही अजित पवारांसोबत किंवा अन्य कोणाला जावं असं वाटलं तर ते गैर काहीच नाही. पण निर्णय शेवटी असे की शरद पवार, सुप्रिया सुळे यांना करावा लागेल आणि जो निर्णय करावा लागेल त्यावरती मला वाटतं ठाम राहतील असं वाटतं मला.
शरद पवारांचे अनेक जे स्टेटमेंट असतात ते म्हणजे वेगळेच असतात, ते ज्यावेळेस जसं बोलतात त्याच्या अगदी विरोधात घडलेलं आहे असा इतिहास आहे. मग या स्टेटमेंटचा अर्थ आता नेमकं एक राजकीय
म्हणूनच मी म्हणलं की राजकीय कार्यकर्ता या ह्याच्यातील राजकीय कार्यकर्ता म्हणून सांगतो की शरद पवारांची वक्तव्य ही नेहमीच जे बोलतील त्याच्यापेक्षा वेगळी असतात. असा मी तुम्हाला 10 उदाहरणं देऊ शकतो की त्यांनी एक वाक्य विधान केलं आणि म्हणून आता शेवटचं विधान त्यांनी जे केलं की सांगितलं की मी निवृत्त होतोय राष्ट्रीय अध्यक्ष आणि अमुक त्यांच्या पक्षाच्या, आणि त्याच्यानंतर अजित पवार सगळं आपण तो बघितला, यशवंतराव चव्हाणचा किस्सा बघितला आणि ते पुन्हा सक्रिय राहिले. त्यामुळे या विधानाचा अर्थ नेमका काय काढायचा? त्यांना असं वाटतं की सुप्रिया सुळे निर्णय घ्यावा, पण सुप्रिया सुळे म्हणून पुन्हा काही वेगळं नाही नाही काही आम्हाला असंच राहायचं आहे असं का? त्यांचे जे कार्यकर्ते सोडून चाललेत राष्ट्रवादीतनं मोठ्या प्रमाणात लोक आता अजित पवारांसोबत चालली आहेत, शरद पवार गटातून लोक ते अजित पवार चालली आहेत, त्यांना काही मेसेज द्यायचा आहे का?
सर्व प्रवक्त्यांची नियुक्ती कॅन्सल केलेली आहे त्यांनी, सर्वात महत्त्वाची गोष्ट ही पक्षाची केली.
म्हणून म्हणणं मी की त्यांना वेगळा असा काही मेसेज द्यायचा आहे का की आपण सगळे तुम्ही थांबा जाऊ नका, आपण सगळे मिळून जाऊ वगैरे असा काही मेसेज त्यांना द्यायचा आहे का? जाणाऱ्यांना थांबवून घ्यायचं आहे का? अशा प्रकारचे वेगळेच त्यामध्ये विचार असू शकतात. त्यामुळे याच्या मला असं वाटतं की हे विधान त्यानंतर सुप्रिया सुळे काय म्हणतात ते बघितलं पाहिजे आणि शरद पवार गट जो आहे त्यांचा एकत्रित निर्णय जयंत पाटील काय म्हणतात, बाकी सगळे काय म्हणतात त्याच्यावरती पुढच्या गोष्टी अवलंबून.
खरं तर ज्यावेळेस महायुतीचे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची घोषणा अहिल्यानगरमध्ये केली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला महायुती म्हणून आम्ही सामोरं जाणार आहोत. त्यानंतरचं शरद पवारांचं अशा प्रकारचं वक्तव्य आजचं येणं म्हणजे नेमकं त्यांनी काहीतरी टाकलेला बॉल म्हणता येईल का?
नाही, मला असं वाटतं की एक लक्षात घेतलं पाहिजे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे वास्तव आहे ते समोर आलंय की महायुतीची ताकद मोठी आहे, लोकांचा विश्वास महायुतीला आहे. लोकसभेच्या वेळी एक खोटं नॅरेटिव्ह पसरवलं ज्यातनं लोकांनी गैरसमजातनं काही मतदान केलं, ज्यातनं महायुतीला थोड्या कमी जागा मिळाल्या, पण तेच नॅरेटिव्ह आम्ही पुसून काढलं, वस्तुस्थिती मांडली आणि महायुतीला विश्वास दिला. पुढच्या काळात हेच घडणार आहे, कारण शेवटी खोटं जास्त वेळ चालत नाही, एकदा लोकसभेला चाललं ते परत चालणार नाही ह्याचा विश्वास आहे. आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात महायुतीला यश मिळेल, कारण ज्या पद्धतीचे निर्णय देवेंद्रजी आणि अजित पवार, एकनाथ शिंदे हे तिघं मिळून महाराष्ट्रात घेत आहेत ते पाहता स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये सुद्धा एक चांगल्या विकासासाठी लोक निवडून देतील महायुतीला असा विश्वास आहे. आणि त्यावेळी कदाचित कार्यकर्ते आपल्यासोबत राहणार नाहीत ही भावना शरद पवारांची असू शकते आणि त्यातून ते विधान केलं असू शकतं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष जर राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आला अजित पवारांच्या, मग ते एक महायुतीचा एक भाग बनू शकतील. भाजप त्याला ऍक्सेप्ट करणार का?
नाही, असं आहे की शेवटी त्या पक्षाने, त्या दोन्ही पक्षांनी पहिल्यांदा काही ठरवावं लागेल. त्या दोन्ही पक्षांमध्ये काहीतरी निर्णय अगोदर करावा लागेल, त्या दोन्ही पक्षांनी एकत्र यायचं की नाही ते ठरवावं लागेल, त्याच्यानंतर याच्यावरती प्रतिक्रिया देणं योग्य होईल. आत्ता इतक्या लवकर बोलणं काहीच त्यात योग्य नाही.
दुसरा प्रश्न असा आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सिंदूर ऑपरेशनवरती वेगळ्या पद्धतीने स्टेटमेंट दिले.
मला असं वाटतं खरं म्हणजे आत्ता या क्षणी देशातला प्रत्येक नागरिक अतिशय आनंदात आहे की भारताने मुंहतोड जबाब दिला. ज्या पद्धतीने पाकिस्तानी अतिरेक्यांनी भ्याडपणे आपल्या लोकांना अगदी धर्म विचारून मारलं होतं, त्यानंतर भारतात एक संतापाची लाट होती आणि याचा बदला घेतला पाहिजे ही भावना होती. आणि मला असं वाटतं की भारताने अतिशय धाडसी पाऊल उचलून सीमारेषेच्या बाहेर पाकिस्तानात असलेल्या विमानतळावरती हल्ला करून, त्या अतिरेक्यांच्या स्थानांवरती हल्ला करून भारताने एक अतिशय कडक संदेश दिला आहे. आणि त्यामुळे तो कडक संदेश लक्षात घेता आज भारतामध्ये सर्वत्र त्याचं स्वागत होत आहे. त्यामुळे असं कोणी काही बोललं तर त्याला की मला सर फार सिरियसली गंभीरतेने लोकही घेणार नाही, त्यांनी घ्यायची गरज नाही.
धन्यवाद तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्यामुळे. निश्चितच शरद पवारांचं जे विधान आहे ते नेमकं कोणत्या उद्देशाने केलं हे येत्या काळातच स्पष्ट होणार आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.